कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पत्रकारांच्या न्याय हक्कासाठी व त्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायाला प्रखरतेने वाचा फोडण्यासाठी कायम अग्रेसर असणाऱ्या रायगड प्रेस क्लबचा विसावा वर्धापन दिन व पत्रकार सन्मान सोहळा अत्यंत उत्साही व दिमाखदार पद्धतीने खोपोली येथे पार पडलाय. खालापूर प्रेस क्लब यांच्या संयोजनातून या सोहळ्याचे उत्कृष्ट आयोजन करण्यात आले होते. यावेळी टीव्ही व प्रिंट रिपोर्टर धम्मशील सावंत यांना दीपक शिंदे स्मृती व्हिडिओ जर्नलिस्ट पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पत्रकार धम्मशील सावंत यांनी पाली बेणसे सारख्या ग्रामीण भागात पत्रकारिता करत असताना राज्य व राष्ट्रीय पातळीवरती वृत्तवाहिन्यांपर्यंत झेप घेण्याचे कर्तृत्व साधले आहे. विविध वर्तमानपत्राच्या माध्यमातून जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांना वाचा फोडण्याचे प्रभावी काम देखील त्यांनी केले आहे. त्यांच्या याच कर्तृत्वाचा गौरव म्हणून रायगड प्रेस क्लबच्या वतीने दीपक शिंदे स्मृती व्हिडिओ जर्नलिस्ट पुरस्काराने पत्रकार धम्मशील सावंत यांना गौरवण्यात आले. या सोहळ्यात खासदार सुनील तटकरे, मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त S M Deshmukh, news eighteen लोकमतचे प्रख्यात टीव्ही अँकर विशाल परदेशी, मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष मिलिंद आष्टीवकर, रायगड प्रेस क्लबचे अध्यक्ष मनोज खांबे, नवनिर्वाचित अध्यक्ष प्रशांत गोपाळे आदींसह इतर मान्यवर उपस्थित होते.